निवडणुकांचा प्रोग्राम पुढं पुढं जातोय आणि त्या प्रोग्राममध्ये जे जे नवे अपडेट्स येत आहेत ते ते अपडेट्स उमेदवारांपर्यंत पोहोचवण्याचा सर्व स्तरातून प्रयत्न होतोय. असाच एक काल नवा जी आर शासनाने निवडणुकी संदर्भातला प्रसिद्ध केलेला आहे. या नेमक्या जी आर मध्ये उमेदवारांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामध्ये उमेदवारांनी जो खर्च करायचा आहे त्या खर्चाची मर्यादा किती असणार आहे हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि या उमेदवारांची म्हणजेच Mahanagarpalika, Nagarpalika, नगरपंचायत, Grampanchayat आणि तुमच्या नगराध्यक्ष पदाच्या, महापौर पदाच्या किंवा Sarpanch पदाच्या, महापौर पद येत नाही जनतेतून, या सगळ्या निवडणुकांसाठी येणारा खर्च जो आहे त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हा पास झालेला जो अधिनियम जी आर आहे समजा तो माझ्या हातात आहे, आपण तो वाचून नेमकं समजून घेऊया नेमकं कशा पद्धतीने खर्चाची मर्यादा असणार आहे. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. वेळ न दवडता आपण प्रत्येक उमेदवाराचा खर्च किती असणार आहे या संदर्भात तात्काळ बोलायला सुरुवात करू. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे Mahanagarpalika जे आहे त्यांच्या संदर्भात. तर महानगरपालिकांसाठी Mahanagarpalika सदस्यांना खर्चाची जी मर्यादा आहे ती किती असणार आहे, त्याच्यामध्ये Mumbai महानगरपालिकेसाठी एका नगरसेवकाला पंधरा लाख रुपयापर्यंत अधिकृत खर्च जो आहे तो करता येणार आहे. त्यानंतर अवर्ग Nagarpalika Mahanagarpalika सॉरी ज्या आहेत त्याच्यामध्ये Pune व Nagpur पंधरा लाख रुपये त्यांना खर्चाची मर्यादा आहे. ब वर्ग Nagarpalika ज्या आहेत म्हणजे पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल व ठाणे असेल यांना पंधरा लाख रुपयापर्यंत जो खर्चाची मर्यादा आहे ती कमी करून तेरा लाख रुपयापर्यंत दिलेली आहे, म्हणजे त्यांना दोन लाख रुपये खर्च कमी करायचा आहे. त्यानंतर क वर्ग Mahanagarpalika ज्या आहेत त्यात कल्याण डोंबिवली असेल, नवी Mumbai असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि वसई विरार असेल यांना त्याच्यापेक्षा अजून दोन लाख म्हणजे अकरा लाख रुपयापर्यंत प्रत्येक नगरसेवकाला खर्चाची मर्यादा आहे. त्यानंतर उर्वरित ज्या एकोणवीस Mahanagarpalika आहे म्हणजे त्याच्यामध्ये आपला Ahilyanagar ची जी Mahanagarpalika आहे तीही येते, त्यांना खर्च मर्यादा प्रति सदस्य म्हणजे प्रति नगरसेवक जो आहे उमेदवार त्याला नऊ लाख रुपयाची जी खर्च मर्यादा आहे. त्यानंतर आपण समजून घेतलं पाहिजे नगर परिषद, नगर परिषद नगरपंचायतींचा खर्चाची जी मर्यादा आहे त्याच्यामध्ये अ वर्ग Nagarpalika ज्या आहेत त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पंधरा लाख रुपयापर्यंत खर्च करू शकतो, तर नगरसेवक पदाचा उमेदवार जो आहे तो पाच लाख रुपयापर्यंत अधिकृत खर्च करू शकतो. ब वर्ग Nagarpalika ज्या आहेत आपल्या Ahilyanagar जिल्ह्यामध्ये बहुतांश ब वर्ग Nagarpalika आहेत श्रीरामपूर सहित, त्या ब वर्ग नगरपालिकांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला अकरा लाख पंचवीस हजार रुपये खर्च करण्याची मर्यादा आहे, तर सदस्यांना म्हणजे नगरसेवक पदाच्या उमेदवाराला साडेतीन लाख रुपये खर्च करण्याची जी आहे ती मर्यादा आहे. क वर्ग नगरपालिकांमध्ये साडेसात लाख रुपये जनतेतून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला खर्च करता येणार आहे, तर अडीच लाख रुपये हे नगरसेवक पदाच्या उमेदवाराला खर्च करता येणार आहे. तर नगरपंचायती ज्या आहेत म्हणजे आपली शिर्डी नगरपंचायत जी आहे त्याप्रमाणे त्यांच्यासाठी थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला सहा लाख रुपये तर नगरसेवक पदाच्या उमेदवाराला दोन लाख पंचवीस हजार रुपये खर्च करण्याची मर्यादा आहे. त्यानंतर येतो जिल्हा परिषद व Panchayat samiti. जिल्हा परिषद ज्यांचे एकाहत्तर ते पंच्याहत्तर निवडणूक विभाग आहेत, म्हणजे ज्यांच्या जिल्हा परिषद सदस्यांची संख्या एकाहत्तर ते पंच्याहत्तर आहे त्यांना जिल्हा परिषद सदस्य पदासाठी नऊ लाख रुपये अधिकृत खर्च करता येणार आहे, तर Panchayat samiti सदस्य होण्यासाठी सहा लाख रुपयापर्यंत खर्च करता येणार आहे. त्यानंतर एकसष्ट ते सदस्य सत्तर सदस्य असलेल्या विभागासाठी साडेसात लाख रुपये जिल्हा परिषद सदस्य आणि सव्वा पाच लाख रुपये म्हणजे पाच लाख पंचवीस हजार रुपये Panchayat samiti सदस्यांना खर्च करण्याची मुभा असणार आहे. त्यानंतर पन्नास ते साठ जिल्हा परिषद सदस्य जे असतील त्या जिल्हा परिषदांसाठी सहा लाख रुपये जिल्हा परिषद सदस्यांना तर साडेचार लाख रुपये Panchayat samiti सदस्यांना खर्च करता येणार आहे. आता आपण थोडंसं खाली उतरून Grampanchayat ज्या आहेत त्यांना निवडणूक खर्च करण्याची मर्यादा किती आहे, तर सात ते नऊ सदस्य असलेल्या ग्रामपंचायतींसाठी सरपंचाला पंच्याहत्तर हजार रुपये खर्च, सदस्याला चाळीस हजार रुपये खर्च करता येणार आहे. त्यानंतर अकरा ते तेरा सदस्य जे असतील त्यांना दीड लाख रुपये Sarpanch पदाच्या उमेदवाराला खर्च करता येणार आहेत, तर पंचावन्न हजार रुपये सदस्य पदाच्या उमेदवाराला. त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या असतील पंधरा ते सतरा सदस्याच्या त्यांना दोन लाख पासष्ट हजार रुपये Sarpanch पदाच्या उमेदवाराला, तर पंच्याहत्तर हजार रुपये हे सदस्य पदाच्या उमेदवाराला खर्च करता येणार आहे. हा निवडणूक आयोगाचे सचिव यांनी हा जो जी आर आहे, जो आदेश आहे तो पारित केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर व लाईक करावा आणि आपल्याला जर आमच्या माध्यमातून म्हणजे Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Nagarpalika, नगर परिषद, Panchayat samiti, जिल्हा परिषद, Mahanagarpalika, Grampanchayat यांच्या अधिनियम कायदे जे समजून घ्यायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवावे. जय हिंद, जय Maharashtra.